पक्षी हा जैवविविधतेत अत्यंत मौल्यवान घटक आहे. जगभरात विविध प्रकारचे पक्षी आढळतात. हे पक्षी विविध ठिकाणी ऋतुमानानुसार स्थलांतरण करत असतात. भारतातही हिवाळ्यात युरोप, सायबेरिया, तुर्की या देशातून काही पक्षी कालावधीसाठी येतात, त्याच्या मायदेशी परततात. हा क्रम दरवर्षी चालतो. आपणही आपल्या आजूबाजूला स्थानिक पक्षी बघत असतो. तसंच जंगलात फिरायला गेल्यास आपल्याला जंगलातले विविध पक्षी दिसतात. यावरून प्रत्येक पक्षाचा अधिवास हा वेगळा आहे. महाराष्ट्र राज्यात दरवर्षी ज्येष्ठ वन्यजीव अभ्यासक पद्मश्री मारुती चितमपल्ली, प्रख्यात पक्षीशास्त्रज्ञ डॉक्टर सलीम अली यांच्या जन्मदिवसाचं औचित्य साधून पाच ते बारा नोव्हेंबर या कालावधीत पक्षी सप्ताह साजरा केला जातो. यावर्षी पर्यावरण दक्षता मंडळाच्या वतीने पक्षाचं महत्त्व शाळेतील प्रत्येक विद्यार्थी आणि पालकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आठ नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ ते तीन या कालावधीत शिवसमर्थ इंग्लिश मिडियम स्कूल येथे पक्षी सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी शिवसमर्थ मंडळाचे शास्ता doctor Chaitanya Sathe, Shivsamarth English medium school कार्यकारिणी अध्यक्ष सौ अदिती जोशी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पक्षीतज्ज्ञ श्री लक्ष्मीकांत नाईक, पर्यावरण शाळा अभ्यासक सौ पौर्णिमा शिरगावकर, त्याचप्रमाणे शिवसमर्थ शाळेचे सभासद, पर्यावरण दक्षता मंडळाचे सभासद आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. या प्रदर्शनासाठी चारशेहून जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला.
त्या प्रकार त्यांना असा फायदा होणार आहे की जसं पक्षी असतात वेगवेगळ्या प्रकारचे आणि त्यांना जसं उ उडान घेऊन ते पुढे जाऊ शकतात, त्यातनं बरंच काही शिकण्यासारखं आहे. प्लस त्यांना एन्व्हायरमेंटचं कळणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आजकालच्या मुलांना आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या पक्षी आहेत तेच माहिती नाही. ते फक्त आपल्या अर्बन सिटीमध्ये असल्यामुळे त्यांना जास्त ह्याची माहिती नसते. तर त्या दृष्टिकोनातनं आमचा विचार होता की जरा थोडं असं एक एक्झिबिशन ठेवावं जिथे मुलांना माहिती मिळू शकेल आणि प्लस त्यांना त्यांचे चित्र त्याच्यावरनं ओळखता येईल की काय प्रकारचे पक्षी असतात आणि कुठल्या प्रकारचे असतात. ग्रासलँड्स, वेटलँड्स असे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षींच वेगवेगळ्या प्रकारच्या पक्ष्यांची माहिती त्यांना मिळू शकते.
हो, आज इथे प पक्षी प्रदर्शन ठेवलेलं आहे. शाळेचा उत्साह आणि शाळेतील मुलांचा उत्साह हा एक महत्त्वाचा मुद्दा इथे मी अधोरेखित करेन. मुलांना इथले किंवा आजूबाजूचे पक्षी माहिती असतात, पण हे वेगळे पक्षी बघून त्यांना खरंच खूप आनंद झाला. कदाचित त्यातनं थोडंसं परिवर्तन होऊन मुलं जाऊन एखाद्या खाडीला भेट देतील आणि तिथे पक्षी आहेत, पक्षीचं निरीक्षण करतील किंवा जंगलाला जाऊन भेट देतील, तिथे पक्ष्यांचं निरीक्षण करतील. म्हणजे त्यातनं खूप पॉझिटिव्ह अशी एनर्जी मुलांना मिळालेली आहे. आणि पर्यावरण दक्षता मंडळाने अशा पद्धतीचं काम शिवसमर्थ शाळेपर्यंत पोचवलेलं आहे आणि शाळेनेही आम्हाला सहयोग केलेला आहे. तर त्यामुळे शाळेचे विशेष कौतुक आणि त्यांचे विशेष आभार.
खूपच छान असं हे प्रदर्शन आहे. शिवसमर्थ इंग्लिश मीडियम आणि पर्यावरण दक्षता मंडळ दोघांचे खूप आभार. इतक्या प्रकारचे पक्षी आपल्या आजूबाजूला आहेत हेच आपल्याला माहिती नसतं आणि ह्या प्रदर्शनामधनं किती प्रकारचे पक्षी आपल्या जवळच्या परिसरात सुद्धा आपल्याला दिसू शकतात हे इथल्या माहितीवरनं आणि फोटोग्राफ्सवरनं आता मला कळलं आणि फार छान वाटलं आणि नक्कीच पक्षी निरीक्षणाला यातनं आणखीन वाव मिळेल असं मला वाटतं.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.